आता आपण आलेलो आहोत मित्रांनो वरुड या गावापाशी आणि इथूनच आपल्याला जायचं आहे मोहा इजारा या गावाकडं. तिथं अर्थवर्कचं काम चालू आहे. ते रोड क्रॉस करते वर्धा नांदेड रेल्वे लाईन आणि त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे पुसद गुंज रोड. तिकडंसुद्धा वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं अर्थवर्कचं काम चालू आहे. तिची आपण अपडेट घेऊया. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
समोर जे दिसत आहे ते मोहा इजारा गाव आहे मित्रांनो आणि हे रोड मोहा इजारा ते वरुड आहे. हे दिसत आहे अर्थवर्क ते आहे दिग्रस रेल्वे स्टेशनकडून येणारं, धुंदी गावाकडून येणारं रेल्वेचं अर्थवर्क. हे मार्ग जाणार आहे मित्रांनो हे वरुड रोड क्रॉस करून पुसदकडं, म्हणजे पुसद सिटीकडं. हे पहा, हे चाललं पुसद सिटीकडं, म्हणजे पुसद गुंज रोड जे आहे त्या रोडकडे अर्थवर्क चाललेला आहे. चला तर मग तिची आता अपडेट घेऊया आपण पुसद गुंज रोडची. हे वरुड रोड होय मित्रांनो. आता आपण आलेलो आहोत पुसद गुंज रोडवर, म्हणजे लोणी आहे एक साईड, एक साईड गुंज आहे. तर मित्रांनो या रोडच्या डाव्या साईडला म्हणजे आपल्या मागं पुसद रोड आहे, पुसद दिग्रस रोड, त्याच्या डाव्या साईडला हे दिग्रस रेल्वे स्टेशनकडून येणारा रेल्वेचं अर्थवर्क आहे, म्हणजे धुंदीकडून. आणि उजव्या साईडला म्हणजे पुसदच्या सिटीच्या अंदर जे जाणारा रेल्वेचा मार्ग आहे तिकडं काम अधिक चालू व्हायचं आहे. तिकडलं काम चालू झाल्याबरोबर आपण तिची अपडेट देऊया तुम्हाला. तर मित्रांनो आजची अपडेट इथपर्यंतच होती. हे अपडेट कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हे रोड जे चालला आहे ते चालला पुसद दिग्रस रोडवर. धन्यवाद मित्रांनो पूर्ण अपडेट बघितल्याबद्दल.